हा आज या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आगळी आणि वेगळी दिशा देणारा ऐतिहासिक मैदान सातारा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त ग्रामस्थ आणि उदयदादा कबुले या शेरवा यांच्या वतीनं चौथ्या वर्षी चौथ्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं तसं पाहिला गेलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दररोज मैदान होता पण आजच्या मैदान आणि आजच्या मैदानाचा एक वेगळा ज्या आणि इतिहास आज तुम्हाला पहिल्यांदा सांगितला जाईल कारण आजच्या मैदानामध्ये बैलगाडी चालक मालक त्याच उपस्थित असलेल्या बैलगाडी दिवसाचा विमा काढलेला होता जवळपास चाळीस हजार एकशे चाळीस म्हणजे बैलगाडी मालक असतील चालक असतील आणि प्रेक्षक असतील नॉट रिफंडेबल म्हणजे चाळीस हजार कमी विने भरले की आमच्या या सगळ्या क्षेत्रामध्ये शर्यत पाहताना जर कोणा इसम जर जखमी झाला तर त्याला या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीकडनं त्याची दुका दुखापत जी झालेली आहे त्याची भरपाई मिळावी त्याच्या कुटुंबियांना आधार मिळावा अशा पद्धतीचा एक आगळा आणि वेगळा नियोजन आमच्या या सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय उदयदादा खगुरी आणि त्यांचा सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं जवळपास एक कोटीचा विमा घेतला त्याबद्दल मी प्रथम बलवानी मालकांच्या वतीनं अखिल भारतीय बलवाडी शर्यत संघटनेच्या वतीनं प्रथम काळांच्या गदरात त्यांचं कौतुक करायचं कारण हे बैलगाडी शरीर क्षेत्राला एक दिलेली वेगळी आदर्श अशी दिशा आहे त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये मागील वर्षी जे मैदान झालं त्या मैदानामध्ये आपण पाहिलेलं होतं योग्य असं नियोजन आणि सुंदर असं आदर्श नियोजन केलं आणि आज सुद्धा काल फक्त तीनशे चाळीस बैलगाडी मालकांची नोंद झालेली होती तरी सुद्धा तीस बैलगाडी मालकांना त्यांनी संधी दिली की जेणेकरून तीसच नाही अजून शंभर बैलगाडी मालक झाले असते परंतु त्यांनी नोंद दिली नाही कारण पावसाचं वातावरण आहे मॉडर्न आम्हाला फायनल घेतोय त्यामुळे आम्हाला येण्यापेक्षा जे झाले त्यांच्यात फायनल हा झाला पाहिजे हा उदात ठेवला आणि सुंदर असं मैदान या ठिकाणी कौतुक करतो आणि लक्षात घ्यायचं आजच्या मैदानामध्ये सात बैलगाडी मालक क्वाटर फायनल पात्र आहे त्यांना प्रत्येकी पाच पाच हजार रुपयाचा इनाम आहे आणि जे सात बैलगाडी मालक फायनल पात्र आले त्यांना एक लाख एकवीस पासून या ठिकाणी बक्षीस आहे त्या सर्वांना समजून दात्यांच आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून त्यांनी काम पाहिलं ते प्रसिद्ध झेंडा पंच राजेंद्र बापू धनावरी कोरेगाव कालिदास घाटे पठाणवरीकर यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन कारण काम परंतु त्यांनी पर सहज करून दाखवलं इतिहास हा इतिहास असतो हो ना ऐतिहासिक मैदानातच इतिहास घडत असतो आपण निकालामध्ये पाहिलं तसंच आजचा इतिहास लक्षात घ्या साडेतीन वाजायच्या आत मैदानाचा फायनल स्वप्न होतं कारण सेहेचाळीस ते सत्तेचाळीस गट होते सात सेमी होते आणि मग फायनल

सुनील झांबरे आणि सोमनाथ घाटे यांनी सुंदर काम पाहिलं त्यांचं मनापूर्वक हार्दिक अभिनंदन वाढदिवस असताना सुद्धा आज या ठिकाणी वाढदिवस आहे या ठिकाणी मी सर्व मालकांच्या वतीन आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि फायदल साठी जो पंचानी जाहीर केलाय तो या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी

गाड्याच्या अध्यक्ष केसरी शिरवळकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली अध्यक्ष केसरी शिरवकरांचा ऐतिहासिक मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी यशवंत रमा जोशी अमरनाथ वाटेगा या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर असे गाडी पळले बाबर ग्रुप कात्रजकरांचा घरचा असा आज बैल बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पळाला आणि फक्त मालकासाठी पडला सुंदर गाडी पळली दोन हजार क्रमांकाची मानकरी ठरली आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अध्यक्ष केसरी शिरवळकरांचे भविष्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आज क्रमांक तीन वरून हल गाडी हलोपणे समर्थ मोर्सी या गाडीचा पंचम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली समर्थाजी चेड वेगळे घोटावडेकरांचा या ठिकाणी चालू सीझनचा गुलाबाचा बादशाह म्हणून ज्याची या बैलगाडी क्षेत्रात होता असा लक्ष पडाला आणि त्यांच्या सोबत प्रशांत सेठ मे म्हणे केरगावकरांची नवीन खरेदी चेंडू सारखा दिसणारा चेंडू पळाला सुंदर गाडी पळाली लक्ष्य आणि चेंडूची गाडी अच्छा अध्यक्ष केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली आद्य शेकेसरी ऐतिहासिक मैदानात बरेच इतिहास घडले तसाच हा देखील इतिहास आहे चौथ्या क्रमांकाचा इतिहास सांगितला जातोय सेमी सुद्धा सात नंबर तास फायनल सुद्धा सात नंबर तास आणि नंबर क्रमांक तेरा चौथा सात नंबर तासावर पाहिले गाडी आई तोला भावने प्रसंग रामा शिवराज फर्निचर शिव या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर असे गाडी पळली गुंडा भाऊ पवार नांदोळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य शाहवा ग्रुप पाले शिवराज फर्निचर शिरवळकरांचा देवाबाईच्या तालमीचा पट्टा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत स्वर्गीय संकेतराव माने वाकड स्वर्गीय शिव शिवा असुप वाकड गुरु आणि श्री शौर्य ग्रुप ओझडे वाईकरांचा विरा पळाला सुंदर गाडी पळाली सुंदर आणि विराची गाड्याच्या शिरोळकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मारकरी ठरली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले आणि यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सलग चौथ्या पर्वातलं चौथं मैदान ज्याला नामवले काय अध्यक्ष केसरी शिरोळकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रत्येक क्रमांकाचे मानकरी येतात क्रमांक दोन म्हणून झाली गाडी श्री कुमारी सिया समीरशेठ वाडकर अजितशेठ जगदाळे मुरगा या गाडीचा प्रत्येक अंकाला सुंदर अशी गाडी पळई कुमारी सिया समीरशेठ वाडकर अजितशेठ जगदाळे मुरगा या पुरंदर तालुक्यामध्ये छोटेसे गाव आहे गावाचं नाव आहे दरेवाडी आणि या दरेवाडी गावचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्याकानाकोपऱ्यात पोहोचवलं असा कुमारी सिया समीरशेठ वाडकर अजितशेठ जगदाळे मुरगा यांचा भाऊला शंकर पळाला आणि त्यांच्यासोबत पिस्तूल ग्रुप नांदेगाव किरण ड्रायव्हर विंगकरांचा पिस्तूल पळाला सुंदर गाडी पळाई शंकर आणि पिस्तूलची गाडी आजच्या शिरोळकरांच्या मैदानात तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली प्रथम आणि द्वितीय साठी ऐतिहासिक मैदान अध्यक्ष चौथ्या पर्वातलं चौथं आणि या मैदानातील मानकरी गाडी अंबिका माता प्रसन्न मल्ला रामो जाधव दादा युवा मंच शिरव या गाडीच्या द्वितीय क्रमांकाला सुंदराची गाडी पडली बापुसोबाडे वाघोली कळंबी बाजी शार्दूल ग्रुप यांचा हिंद केसरी चिमण्या पडाला आता सर्वात मोठ्या रकमेच आणि ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ज्या मैदानामध्ये किताब देण्यात आला त्या कासेगावकरांच्या मैदानातील एक नंबरचा आणि ओरिजिनल हिंद केसरी किताबाचा मानकरी चिमण्या पडाला आणि त्यांच्या सोबत पळाला ज्या बैलानं संबंध हिंदुस्तान हलवला होता असा उत्तम सेठ गवळी दैवली बदलापूर किरणप्पा काळगाव शालगावकरांच्या बहारतच्या तालमीतला पट्टा रैना पळाला सुंदरवाडी पळाली चिमण्या आणि अध्यक्ष केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली ऐतिहासिक चौथ मैदानामध्ये इतिहास झाला आणि इतिहास हा बैलगाडी क्षेत्रातला इतिहास झाला बैलगाडी मालक चालक शौकीन प्रेक्षक सर्वांचा एक कोटीचा विमा झाला साडेतीन वाजता मैदान संपन्न झालं आणि एक लाख एकवीस हजार मानाच्या चांदीच्या गतीचा मानकरी झाला ताज क्रमांक पाच वरून गाडी श्री यशवंत रामभाव

ज्या मैदानाला या ठिकाणी जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ओळखलं जात त्या मैदानातील दोन हजार चोवीस सेठ पाटील सवार करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड कर्जे पुलकरांचा हिंद केसरी लखन सुंदर गाडी पडली भैजा आणि लखनची आणि अध्यक्ष केसरी दोन हजार पंचवीस शिरवाळकरांच्या मैदानातील एक नंबरची मारकरी ठरली विजेला सर्व बेडगाडी मालकांचा चालकांचा सहभागी सर्व स्पर्धकांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त केला जाते आणि बक्ष